अरे वा सरपंच साहेब, झाली का तयारी?
हो झाली ना. हे काय गावात अ, जाऊन येतो आता.
वा वा वा. बरं काय मग काय काय करायचं ठरवलंय आता?
अ, गावात आहे ना तसे भरपूर काम करण्यासारखे आहेत बरं का, पण घरकुलाचं मी मनावर घेतलंय.
हा.
अहो मजूर लोक आहेत गावात, त्यांना राहायला जागा नाही, हा घर नाही, ते एक काम करायचं. आणि त्याच्यानंतर अ, मला वाटतंय पाण्याच्या टाकीचं पण बघतो गावातलं, ते पण महत्वाचं आहे.
हा हा हा
आणि चौकात आहे ना, मी असा विचार करतोय, म्हणजे तुम्ही पण सांगा मला योग्य आहे का नाही, गार्डन करायचं डोक्यात आहे माझ्या. म्हणजे काय होईल, थोडं लोकांना संध्याकाळी फिरायला पण जमल तिथं, आणि बसता उठता पण येईल. हा
वा, कामं तर एकदम चांगली काढलेत बरं का तू. काय गरिबांना घरं मिळाली पाहिजे, हक्काचं घरकुल आहे त्यांचं. आणि कसं आहे माहिती आहे का, जर सरकारकडून निधी येत असेल तर त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पण तुमचं आहे ना.
आता आमदार पण आपल्या ओळखीचे येतं.
हा हा.
आमदार काय म्हटले, तुला जेवढे काम करायचे ना तेवढे कर, निधी लागला ना मला सांग, मी मदत करतो म्हणून. मग काय अडचण आहे.
वा, मग तर चांगलाच जोड जमलाय तुमचा आता.
<laughs> आणि अजून एक महत्वाचं काम, ते गावातून एक बाहेर रस्ता जात नाही का पलीकडच्या अंगाला, तो मला वाटतंय थोडा रुंद करावा.
हा हा.
तो लय चिचोळा रोड आहे ना.
पण काय गरज काय एवढं रुंद करायची तू?
अहो गरज आहे तात्या, तुम्हाला नाही माहित. हो निधी आला तर काय अडचण आहे करायला आपल्याला. हा
चालतंय, पण काय माहिती आहे का, लोकांनी लय विश्वासाने आणि जबाबदारीने आपल्याला हे पद दिलेले आहे, तेव्हा त्याचा चांगला वापर करा.
हा.
काय आहे, सगळ्या गावाला एकतर आनंद आहे, आता तरुण तडफदार सरपंच गावाला मिळाला आहे आणि यंदा सगळी बॉडी पण नवीन आहे, तेव्हा तुम्ही कामं चांगली करा.
तात्या तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ, लोकांचं आहे ना मत मी अजिबात व्हायला जाऊन नाही देणार. <laughs> चल येऊ का?
चालतंय हा.
हो.
<laughs> लका काय लाईट बिल येतंय, लाईट जाती रातभर आणि बिल येतंय हातभर.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
अं, ते सरपंच साहेब आहेत का घरात?
आहेत की बसलेत.
सरपंच.
बसा, बोला.
अहो ते आम्हाला नोटीस आली, कागद आला एक,
कशाची नोटीस?
आमच्या त्या रस्त्याच्या कडेला भाजीपाल्याचं दुकान नाही होय. अहो ते हटवा म्हणून नोटीस आली आहे बघा.
अहो आता नोटीस आली म्हटल्यावर दुकान काढावंच लागेल ना. हा,
अहो सरपंच साहेब, किती वर्षाचं दुकान आहे आमचं, आणि आमचा कुणाला त्रास बी नाही बघा. एका रस्त्याच्या कडेला आहे आणि बाजारपेठेत एवढी दुकान आहेत की अहो.
हे बघा, एवढ्या दिवस तक्रार काही येत नव्हती, आता लोकांच्या तक्रार यायला लागल्या आमच्याकडं. हा, आमच्याकडे तक्रार आली म्हटल्यावर आम्हाला कारवाई करावंच लागेल ना.
अहो, पण आमचा त्रास नाही ना कुणाला.
अहो त्रास आहे तुमचा. हा, लोक काही येडे आहे का तक्रारी घेऊन यायला आमच्याकडं?
पण आता तुम्ही सरपंच आहे तर थोडंफार.
आम्ही जरी सरपंच असलो ना, आमचे हात बांधलेले असते तर आमच्या हातात काही नसतंय. तुम्हाला दुकान काढावंच लागणार आहे.
अहो असं काय म्हणताय सरपंच साहेब, अहो आमचं त्याच्यावरच पोट आहे. जर आम्ही दुकानच काढलं तर काय करायचं सांगा बरं.
अहो पण लोकांना जायला यायला त्रास होतो ना तुमच्या दुकानामुळं. हा,
आपण तिथून गाड्या नाही जात अहो, लोक चालतेत तिथून.
अहो बाहेरच्या गावातल्या काय गाड्या येणार नाही का आपल्या गावातून? हा, हे बघा, तुम्ही काही बोलू नका आता, तेवढं दुकान काढून टाका, नाहीतर मग मला कारवाई करावं लागेल.
अहो पण सरपंच
जा तुम्ही आता.
तेवढं.
अहो तुम्हाला सांगितलं ना मी, नाही होऊ शकत काही. या.
काय रे, काय झालं नेमकं त्यांचं?
ते गावात भाजीपाल्याचं दुकान नाही का, ते खाली करायला लावलं त्यांना मी.
अरे पण इतके दिवस दुकान आहे त्यांचं, काय अडचण नाही. आणि कशाला तुम्ही नोटीस पाठवायची त्यांना?
हे बघा तात्या, ह्या बाई नाही ना आपल्या अपोजिट पार्टीला मतदान केलंय आणि सगळ्याच्या पुढे ना प्रचाराला होती बाई. हा, यांची आता मस्ती जिरवली पाहिजे ना
अरे पण असं वागून जमतंय का?
तात्या, तसंच वागावं लागतं.
म्हणजे नोटीस तूच पाठवली वाटतं.
मग कोण पाठवणार आता? सरपंच मी म्हटल्यावर कोणाची जिरवायची हे माझ्याच हातात आहे.
याची त्याची जिरवण्याच्या नादात स्वतःचीच नका जिरून घेऊ.
हा बोला. हा, एक दहा मिनिटात आलो गावात. हो हो ठीक आहे ठीक आहे.
अं, ऐका ना सरपंच, ते आमच्या बाजूच्या मावशी विचारत होत्या घरकुलचं काय झालं म्हणून.
अहो तुम्ही मला कशाला विचारताय? हा, वरती विचारा ना जाऊन काय झालं काय नाही.
तुम्हाला कशाला विचारताय? अहो तुम्ही आमच्या गावचे सरपंच आहेत, मग आम्ही तुम्हाला नाही तर मग कुणाला विचारणार?
गावचे सरपंच का? हा, प्रचाराच्या टायमाला नाही दिसलो का मी तुम्हाला? हा, त्या वार्डाचा प्रचार केला तुम्ही, तुम्ही तिकडून निवडून आले म्हणजे प्रचार करायचा लोकांचा आणि काम आडले का माझ्याकडे यायचं. आता दिसलो का मी तुम्हाला?
अहो जरी आम्ही विरुद्ध पार्टीचे असलो तर मग तर काय तुम्ही आमचे काम नाही करणार का?
नाही करणार. जे करायचं ते करा, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
अहो जरा थोडं समजून घ्या, म्हातारा माणूस आहे.
तुम्हाला एवढा पुळका आला ना त्या म्हाताऱ्या माणसाचा, हा तुम्ही पळा, कुठं कागदपत्र कमी पडले ते बघा, हा करा धावपळ.
अहो पण तुम्ही एवढं कशाला बोलताय? तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही ह्या गावचे सरपंच आहे, तुम्ही सगळ्यांचा विचार केला पाहिजे.
मी सरपंच आहे ना म्हणूनच मला समजतंय सगळं बर का. तुम्ही मला शिकून नका समाजसेवा कशी करायची, हा ते कळतंय मला. आता बरोबर आहे ना, एकेकाला वटणीवर आणतो.
शुभविवाह. ह्या लग्नाला जायला लागन बरं का आपल्याला. अरे ह्यो नवरदेव आहे ना, याचा बाप आणि मी आहे ना संघच शिकलोय बघ. एक नंबर राजा माणूस. आणि त्याचं पोरग. अरे काय चाललंय तुझं? हा, इथं गप्पा मारतोय मी, एवढं सांगतोय तुला, आणि तुझं काय त्या कागदात चाललंय? अरे सरपंच म्हणून काय घरी तुझं ऑफिस आणतो काय इथं?
बोला.
ही ही काय आहे?
अहो तात्या, नोटीस येत ह्या पाठवायच्यात आता लोकांना.
कसल्या नोटीस?
तुम्हाला बोललो नव्हतो का मी, तो गावाच्या बाहेरचा रस्ता आपल्याला रुंद करायचा आहे. हा, ज्यांची ज्यांचे घर येतात ना मधी, त्याला नोटिसा पाठवायच्यात. पडलेले सरपंच, त्यांचं घर मध्ये येतंय रस्त्यात, त्यांचं दुकान येतंय रस्त्यात, त्यांचं घर आपल्याला पाडायचं, दुकान काढायचं. हा एवढं डोक्यात आहे माझ्या.
म्हणून ह्याच्यासाठी ही खटपट चालली आहे का?
हा मग.
अरे काय तुला पटलं पाहिजे ना. हा, एक तर पहिली गोष्ट तो रस्ता रुंद करायची गरज नाही. रुंद केला तर लोकांचा तोटा होतोय हे तुझ्या लक्षात येतंय ना, तरी सुद्धा ही खटपट चालवली होय तू. आणि का तुझा विरोधक आहे म्हणून?
हे बघा तात्या, मागच्या वेळेस ते सरपंच होते, त्यांनी काय काय केलं माहिती आहे ना तुम्हाला? हा, गावात गावातली मोक्याची जमीन बळकावली, हा रस्त्यावर घर बांधलं, पुढं पुढं गेट आणलं त्यांचं कंपाऊंड, दुकान टाकलं, ते जमतं का? आणि ते जरी हे सरपंच झाले असते ना यावेळेस, त्यांनी तेच केलं असतं, लोकांना असाच त्रास दिला असता. मग मी करतोय म्हणून काय झालं?
तो सरपंच असता त्यांनी असं केलं असतं, तो त्याचा गुण झाला. काय त्याला त्याची गोष्ट करायची ती करू दे, पण तू चांगला वाग ना. तू कशाला येडेवानी करतो? आणि तो करतोय म्हणून तू करणार असशील तर तुझ्यात आणि त्याच्यात फरक काय रे? लोकांनी तुला निवडून का दिलाय? त्याला वैतागली होती म्हणून निवडून दिलाय ना, आणि तू तेच करायला लागला परत. हे बघ, मान्य आहे त्यांनी एखादी जमीन बळकावली असेल किंवा थोडं अतिक्रमण केलं असेल, जुन्या काळात झालेले आहे ते. अरे पण म्हणून ते काढणार तू? बरं का काढणार? तुला अतिक्रमणाशी घेणं देणं नाही, तुझा विरोधक आहे म्हणून काढणार वय तू. अरे काय चालवलंय तुम्ही? ज्या लोकांनी गरिबांनी तुम्हाला मतं दिली आहेत त्यांचा विचार करा थोडाफार, त्यांच्या फायद्याच्या गोष्टी करा, तोट्याच्या नाही. अरे सरपंच पद म्हणजे गावचा प्रमुख, ती जबाबदारी लोकांनी तुला दिली. जे पद लोकांनी तुला मानाने दिलंय ना त्याचा मान झुकून स्वीकार करायचा असतो आणि त्यांच्या पुढे नमतं राहायचं असतं. तुम्ही त्यांनाच टाचाळाय निघले. अरे लोकांनी जर आपल्याला विरोध केला असेल ना तर त्याचं कारण शोधायचं आणि ते खोडून काढायचं, म्हणजे उद्या आपल्या विरोधात बोलणार सुद्धा आपल्याला मतदान करतो. या अशी कागद नाचून काय नाही होत. शिका जरा तुम्ही, काय करताय काय नाही. मला तर वाटलं तरुण सरपंच मिळणं म्हणजे गावचं कल्याण होईल, तू तर वाटोळच करायला निघाला. एक गोष्ट लक्षात ठेव फक्त, तू सरपंच आहे, तुझा बाप म्हणून जेव्हा मी गावात मिरवन ना, माझी मान अभिमानानं उंचावली पाहिजे, मान खाली नाही गेली पाहिजे.
घरात आहे का कोणी?
सरपंच साहेब तुम्ही?
अ, हे घरकुलाचे कागदपत्र घ्या. ज्यांचे घरकुल मंजूर झाले नव्हते ना त्यांना हे कागदपत्र द्या आणि त्यांना जमा करायला सांगा. आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी त्या कामाचा पाठपुरावा पण करतो.
हं. खरंच खूप उपकार झाले बरं का तुमचे, धन्यवाद.
अहो धन्यवाद कसले त्यात, खरं तर त्यांच्या हक्काचे घरकुल होते ते, माझ्यामुळं वेळ लागला. आणि हे बघा, मी काय एखाद्या ठराविक वॉर्डाचा किंवा एखाद्या वस्तीवरचा सरपंच नाही, मी सगळ्या गावात सरपंच आहे. त्याच्यामुळे इथून पुढे आहे ना, जेवढे कामं काय अडले नडले असतील ना ते मला सांगा, मी सगळे कामं करतो ते वेळेवर.
हो नक्कीच सांगेल. आणि हो, घराचं भूमिपूजन पण तुमच्याच हातातून होईल.
ठीक आहे.
चालेल. चहा घेणार?
नाही चहा नको, आता गावात जायचंय.
बरं चालेल, या.
नमस्कार भाऊ.
नमस्कार कांताबाई. अहो, कसं काय येणं गेलं?
सरपंच म्हणले घरी या म्हणून आले होते.
हा, अ, त्या दिवशी झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागतो बरं का मी.
अहो, तुम्ही कशाला माफी मागताय? आमचं दुकान गैर ह्याच्यात येत होतं जागेत.
अहो
आता आली नोटीस म्हणून आम्हाला खाली करावं लागलं, त्यात तुमची काय चुकी आहे?
अहो तसं नाही, पण सुहास त्या दिवशी तुम्हाला जे काय बोलला का ते मला सुद्धा पटलं नाही.
अहो, ते काय मनाने बोलले असतील का? वरून शासनाकडून नोटीस आलं म्हणून ते बोलले.
बरं जाऊ द्या. मग तरी इकडे येणं केलं तुम्ही अचानक?
हो.
अ, तात्या, मीच बोलवलो त्यांना. अ, हे बघा ताई, तुमचं भाजीपाल्याचं दुकान आहे ना, पुन्हा सुरू करा.
काय?
हो.
आणि ते नोटीसच?
अहो नोटीस मी कधीच फाडून टाकली, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
खरंच म्हणताय?
हो.
लय उपकार झाले बघा तुमचे.
अहो ताई, उपकार कसले त्यात. अ, खरं तर मी चुकलो होतो आणि त्या चुका आता मी सुधारण्याचा प्रयत्न करतोय.
नाही हो सरपंच, चुकलं तर आमचं. तुमच्यासारख्या सरपंचाला मत द्यायचं सोडून आम्ही दुसऱ्यांच्या मागं लागून त्यांना मत दिलं. पण खरंच आज आपल्या गावाला तुमच्यासारखा उमदा सरपंचाची गरज होती बघा. आणि खरंच तुम्ही ना तसेच आहेत बघा, सगळ्यांना मदत करणारे, सगळ्यांची अडचण जाणून घेणारे. खरंच.
बरं कांताताई, आता आहे ना दुकान व्यवस्थित चालू करा बरं का.
हा, होय होय.
हा चालतंय.
चला येऊ का मग?
हा हा हा.
येते.
बघितलं सुहास, अरे ह्याला म्हणतात कमवणं. आज तू सरपंच पदाला शोभला बघ.
खरंच अ, खूप भारी वाटलं ऐकून.
चांगलं वाटलं ना? हेच मी तुला सांगत होतो. अरे विरोधक असो नाही तर आपला माणूस असो, सरपंच हा अख्ख्या गावाचा असतो. त्यांनी आडवा आडवी जिरवा जिरवी न करता सगळ्यांची कामं केली पाहिजेत बघ. तेव्हाच विरोधक सुद्धा म्हणतो की असा सरपंच पाहिजे आम्हाला. बरं चला, आता गावाच्या कामाला लागा तुम्ही, आम्ही आराम करतो.
बरं बरं, येतो मी गावातून जाऊन.
हा हा चालतंय.